आणि या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी, विधिमंडळात पत्ते खेळणं कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंना भोवणार असं दिसतंय. माणिकराव कोकाटे यांचा खातेबदल करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतल्याची माहिती मिळते. आपल्याला याबद्दलचे अधिक अपडेट देतोय निलेश बुधावले. निलेश,
मागील काही दिवसांपासून manikrao kokate यांच्या राजीनाम्याची चर्चा होती, मात्र त्यांचा राजीनामा होत नाहीये, त्यांचं खातं बदललं जात आहे. कृषी मंत्री सध्या manikrao kokate आहेत, आता त्यांचा भार जो आहे तो दुसऱ्या मंत्र्याला दिला जाईल आणि तो दिला जाणार आहे, तर त्यांच्याकडचा भार हा manikrao kokate यांना देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्या बैठकीत निर्णय झाला अशा पद्धतीची माहिती मिळते. सह्याद्री अतिथीगृह इथं काही वेळापूर्वीच बैठक पार पडली होती आणि त्या बैठकीनंतर आता हा निर्णय लवकरच त्याची अंमलबजावणी होणार आहे. एकंदरीतच कोकाटेंना हे प्रकरण भोवल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यांचा राजीनामा होता होता राहिलाय आणि आता त्यांना त्यांचं खातं बदललं जातंय. आता ते खातं कुणाला दिलं जातंय हे पाहणं महत्वाचं राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातीलच मंत्र्याला हे खातं दिलं जाईल ही माहिती आपल्या एबीपी माझाला मिळाली आहे.
खरं तर निलेश, लवकरच ही अंमलबजावणी होईल असं तू म्हणतो आहेस. साधारणपणे याबाबत कधीपर्यंत अधिकृत जाहीर केलं जाऊ शकतं याबद्दल काही कळू शकलंय का?
एबीपी माझाला मिळालेल्या विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार आज संध्याकाळपर्यंत हा निर्णयाची अंमलबजावणी होऊ शकते. कदाचित संध्याकाळपर्यंत या संदर्भातलं नोटिफिकेशन निघेल आणि manikrao kokate यांच्याकडे जे खातं आहे कृषी खातं ते काढून घेतलं जाईल आणि त्यांना दुसऱ्या खात्याचा भार दिला जाईल. तर कृषी खातं हे अजित पवारांचे निकटवर्ती असणारे दत्तामामा भरणे किंवा मकरंद पाटील या दोघांपैकी एका नेत्याला दिलं जाऊ शकतं अशी देखील एक शक्यता सध्या वर्तवण्यात येते.
निलेश, यासोबतच माणिकराव कोकाटेंच्या जर खात्यामध्ये बदल झाला तर त्यांना कुठल्या खात्याचा पदभार दिला जाऊ शकतो याबद्दल काही कळू शकलंय?
दीपक, ज्या मंत्र्याचा पदभार खातं काढलं काढण्यात ज्या मंत्र्याला कृषी खातं देणार आहे त्या मंत्र्याकडे सध्या जो पदभार आहे तेच खातं हे manikrao kokate यांना मिळू शकतं. जर आपण दत्तामामा भरणे यांचा विचार केला तर त्यांच्याकडे क्रीडा खातं आहे, तर मकरंद पाटील यांचा जर आपण विचार केला तर त्यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन खातं आहे. त्यामुळे या दोन्हीतलेच एका खात्याची जबाबदारी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. संध्याकाळपर्यंत या संदर्भातली अधिक स्पष्टता आपल्याला येताना पाहायला मिळेल. आज संध्याकाळपर्यंत हा निर्णयाची अंमलबजावणी होईल असं देखील कळतंय. स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून होत नव्हती, मात्र आता कोकाटे यांचा राजीनामा घेण्यापेक्षा त्यांना आता कुठेतरी एक प्रकारे अभय मिळतंय, त्यांचं केवळ खातं बदललं जातंय. दीपक.
निलेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.